मानव सेवा माध्यमिक विद्यालय जळगाव येथे दिनांक 27 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे आयोजित माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशान्वये 22 जुलै ते 28 जुलै 2024 शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. सदर शिक्षण सप्ताह राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2024च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त साजरा करण्यात येत आहे. पाचवा दिवस मिशन लाईफ शालेय पोषण दिवस इको क्लब उपक्रम म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा मुख्याध्यापिका प्रतिभा तुळशीदास सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. सुरुवातीला इको क्लबची स्थापना करण्यात आली व गिरीश जाधव यांनी इको क्लबची माहिती सांगितली. त्यानंतर इयत्ता आठवीतील विद्यार्थिनींनी पाणी वाचवा पाणी जिरवा या विषयावर एक छोटीशी नाटिका सादर केली. तसेच इको क्लबमध्ये उपक्रमाची माहिती LCD प्रोजेक्टरवर दाखविण्यात आली. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे पर्यावरण रक्षणार्थ तसेच प्लांट फॉर मदर उपक्रम अंतर्गत शालेय परिसरात घराजवळ मोकळ्या जागेत वृक्ष लागवड केले. तसेच त्यांची काळजी घेऊन संवर्धन करण्याची प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश जाधव तर आभार रत्ना चोपडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.